संविधान दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवलीत अभिवादन केलं. यावेळी त्यांनी सांगितलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं काम आम्हाला प्रेरणादायी आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे आज भारतीय नागरिक म्हणून आपण जो मोकळा श्वास घेतो, आपले अधिकार सांगतो, आपल्या प्रत्येकाच्या भविष्याला आकार देण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा फार मोठा हात आहे. आणि म्हणून आजच्या ह्या संविधान दिवसाच्या निमित्ताने आम्ही डॉक्टर बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून प्रत्येकजण त्यांच्या विचारांवर विचारांची प्रेरणा घेऊन आपल्या आपल्या पद्धतीने संविधानाची ताकद घट्ट करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही कृतीतून काम करण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा हा खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरच्या विचारांवर चालणारा एक जिल्हा आहे. कारण का वर्षानुवर्ष ज्या वाडी वस्त्यांना जातीवाचक नावं दिली गेलेली तो बदलणारा आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा राज्यातला पहिला जिल्हा आहे. आणि म्हणून आपल्या संविधानाची ताकद आपण प्रत्येकजण दररोज आजमावतो किंवा अनुभव घेतो. आणि म्हणून आपण जेव्हा आजूबाजूच्या राज राष्ट्राकडे पाहतो तेव्हा, शेजारच्या राष्ट्रांकडे पाहतो तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाची ताकद आपल्याला खऱ्या अर्थाने कळते. म्हणून आजच्या दिवसाचं महत्त्व निश्चित पद्धतीने फार मोठं आहे.